नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय गणित पाठ दहा समीकरणे यावरील सराव संच सव्वीस बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सराव संच सव्वीस मध्ये आपल्याला दिलेले आहे, खाली दोन ओळीत वेगवेगळ्या गणिती क्रिया दिल्या आहेत, त्यांच्यापासून मिळणाऱ्या संख्या शोधून समीकरणे तयार करायचे आहे. पण त्याआधी समीकरणे म्हणजे काय, तर उजव्या बाजूची गणिती क्रिया करून आलेल्या संख्या समान आहेत हे दाखवते, अशा समानतेला समीकरण असे म्हणतात. तर आता आपण बघूया, आपल्याला इथं दिलेले आहेत दोन ओळीमध्ये वेगवेगळ्या संख्या दिलेल्या आहेत. पहिले भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी असे दिलेले आहे, त्याची गणिती क्रिया दिली आहे, त्याच्या संख्या शोधून लिहायची आहे. पहा, सोळा भागेला दोन किती होतील? सोळा भागेला दोन, इथं लिहू आपण सोळा भागेला दोन. सोळा भागेला दोन किती होतील आपले? बेचा पाडा जर सोळा लोक म्हटला तर बेक बे, बेदून चार, बेतिक सहा, बेचोक आठ, बे पंच दहा, बेसक बारा, बेसात चौदा, बे आठी सोळा, आठ. नंतर पाच गुणेला दोन किती होतील? पाच गुणिले दोन, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, नऊ अधिक चार, नऊ चार तेरा, सतरा बघा सॉरी बहात्तर भागेला तीन. याचा भागाकार कर भागा भागाकार जर केला तर याचं उत्तर येईन आपल्या सॉरी पहा याचं उत्तर येईन आपलं बहात्तर भागेला दोन, उत्तर येईन आपलं चोवीस. किती? चोवीस. भागाकार करून पाहायचा तुम्ही. चार अधिक पाच, उत्तर येईन आपलं नऊ, चार आणि पाच नऊ, आठ गुणेला तीन, आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रि चोवीस. अजून बघा, नंतर बघा एकोणवीस वजा एकोणवीस वजा दहा, तर उत्तर येईन आपलं नऊ. सदोतीस वजा सत्तावीस, उत्तर येईन आपलं दहा, आणि सहा अधिक सात, उत्तर येईन आपलं तेरा. अशा प्रकारे आपण याचा संख्या शोधून लिहिली. तर आता बघा, आपल्याला समीकरण तयार करायचं आहे. याचं जी संख्या आलेली आहे याचं काय करायचं आहे, आपल्याला समीकरण लिहायचं आहे. तर पहिलं काय आहे आपलं सोळा भागेला दोन, का किती आलं आपलं सोळा भागेला दोन, इथं लिहिते मी आता नवीन सोळा भागेला दोन, दोन भागेला सोळा, तर किती आलं आपलं आठ. तर अशीच आठ मिळणारी संख्या कुठे आहे हिच्यामध्ये अजून तर बघा सोळा भागेला दोन आपलं उत्तर येते आठ. तर असंच अशी संख्या अजून किती आहे, कुठं आहे आठ येणारी इथं, तर मग याच्या पुढे लिहायचं दहा वजा दोन असे समीकरण शोधायचे आपल्याला. नंतर बघा हे पहिलं झालं. नंतर पाच गुणिला दोन बरोबर दहा आलं. अजून पा दहा कुठे येते दहा, तर बघा सत्तावीस सदोतीस वजा सत्तावीस, सदोतीस वजा सत्तावीस, दोघीकडच्या बाजू कशा आहे समान आहे. सोळा भागेला दोन केलं तर आठ येते, दहा वजा दोन केलं तर आठ येते. असे समीकरण शोधायचे. नंतर नऊ अधिक चार बरोबर किती तेरा, तर मग सहा अधिक सात बरोबर तेरा येते. नंतर बघा बहात्तर भागेला भागेला तीन तर चोवीस येते, तर आठ गुणिला तीन पण किती येते चोवीस. नंतर बघा एकोणवीस वजा दहा बरोबर नऊ आणि चार अधिक पाच बरोबर नऊ. अशा प्रकारे समीकरणे शोधून लिहायचे होती. अशा प्रकारे आपलं उत्तर होतं सराव संच सव्वीस. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. असे असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहेत आम्ही आमच्या चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.